नमस्कार, आज आपण Chronic Kidney Disease C K D आणि Kidney Failure यांविषयी माहिती घेऊ. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक लोक Chronic Kidney Disease C K D किंवा दीर्घकाळ चालणारे मूत्रपिंडाचे आजार आणि Kidney Failure यांसारख्या गंभीर समस्यांना बळी पडत आहेत. आधुनिक वैद्यकात यावर Dialysis किंवा किडनी प्रत्यारोपण, किडनी ट्रान्सप्लांट हे मुख्य उपचार असले तरी आयुर्वेद या स्थितीला नैसर्गिक पद्धतीने हाताळण्यासाठी एक वेगळा आणि प्रभावी दृष्टिकोन देतो. आयुर्वेदात किडनीच्या कार्याला मूत्रवह स्रोतस या प्रणालीचा भाग मानले जाते. जेव्हा त्रिदोष आणि सप्तधातू असंतुलित होतात, तेव्हा मूत्रवह स्रोतसमध्ये अडथळा निर्माण होऊन किडनीचे कार्य बिघडते. आयुर्वेदानुसार कारणे आणि लक्षणे. आयुर्वेदानुसार किडनीचे आजार प्रामुख्याने त्रिदोषांमधील असंतुलन आणि शरीरात आम, विषारी पदार्थ जमा झाल्यामुळे होतात. आधुनिक जीवनशैली आणि आहारातील दोषांमुळे ही स्थिती निर्माण होते. प्रमेह, मधुमेह आणि रक्तप्रकोप, उच्च रक्तदाब हे सीकेडीचे सर्वात मोठे कारण आहे. साधारणपणे सहा महिने रक्तातील साखर जास्त राहिली किंवा सहा महिने ब्लड प्रेशर जास्त राहिले तर किडनीला त्रास होतो. अयोग्य आहार आणि जीवनशैली, अतिप्रमाणात मीठ, आंबट, तिखट पदार्थ, जंक फूड, प्रक्रिया केलेले प्रोसेस्ड पदार्थ आणि अनियमित जेवण यामुळे किडनीवर विपरीत परिणाम होतो. औषधांचा अतिवापर, दीर्घकाळ वेदनाशामक पेन किलर्स किंवा काही प्रतिजैविके डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणे. मूत्रमार्गातील अडथळे, वारंवार होणारे संक्रमण, किडनी स्टोन, मुतखडा किंवा प्रोस्टेट ग्रंथीची वाढ. नैसर्गिक वेगांना दाबणे, लघवी किंवा शौचाला जाण्याची इच्छा दाबून ठेवल्याने अपानवायू दूषित होतो आणि किडनीवर ताण येतो. लक्षणे. किडनीचे कार्य हळूहळू बिघडते, त्यामुळे सुरुवातीला कोणतीही स्पष्ट लक्षणे दिसत नाहीत. आजार वाढल्यावर पुढील लक्षणे दिसू शकतात. लघवीतील बदल, रात्री वारंवार लघवी होणे, लघवीचे प्रमाण कमी होणे, लघवीत फेस येणे प्रथिनांमुळे किंवा रक्त दिसणे. सूज, एडिमा, शरीरात पाणी आणि विषारी पदार्थ जमा झाल्यामुळे पाय, घोटे, हात किंवा डोळ्यांभोवती सूज येणे. थकवा आणि अशक्तपणा, रक्ताची कमतरता, अनेमिया आणि विषारी पदार्थामुळे सतत थकवा जाणवणे. पचनसंस्थेचे त्रास, भूक मंदावणे, मळमळ आणि उलट्या होणे. इतर लक्षणांमध्ये त्वचा कोरडी पडणे व खाज सुटणे, उच्च रक्तदाब, श्वास घेण्यास त्रास होणे, स्नायूंमध्ये पेटके, क्रॅम्प्स येणे यांचा समावेश होतो. ayurvedic औषधे आणि उपचार. आयुर्वेदात सीकेडीच्या उपचारात केवळ लक्षणे कमी करण्याऐवजी मुळापासून उपचार करण्यावर भर दिला जातो. उपचाराचे मुख्य उद्दिष्ट बिघडलेले दोष संतुलित करणे, आम काढून टाकणे आणि किडनीच्या कार्याचे पुनरुज्जीवन, रिज्युव्हेनेशन करणे हे असते. आहार आणि जीवनशैलीत बदल. पथ्य. आहारामध्ये मीठ, पोटॅशियम आणि प्रथिने यांचे प्रमाण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नियंत्रित करावे. ताजे, पचायला हलके आणि घरगुती जेवण घ्यावे. जास्त तिखट, तेलकट आणि खारट पदार्थ टाळावेत. पाण्याचे प्रमाण, पाणी पिण्याचे प्रमाण किडनीच्या स्थितीनुसार वैद्याच्या सल्ल्याने निश्चित करावे. व्यायाम. नियमितपणे हलका योगा, प्राणायाम आणि चालणे फायदेशीर ठरते. ताण व्यवस्थापन. ध्यान, मेडिटेशन आणि पुरेशी झोप ताण कमी करण्यास मदत करते.
प्रमुख ayurvedic औषधे आणि वनस्पती. किडनीच्या उपचारांसाठी अनेक प्रभावी औषधे आणि वनस्पतींचा वापर केला जातो. ही औषधे किडनीतील रक्तप्रवाह सुधारण्यास, सूज कमी करण्यास आणि नेफ्रॉन्सचे कार्य पुनर्संचयित करण्यास मदत करतात. पुनर्नवा उत्कृष्ट मूत्रल, डायुरेटिक आणि दाहक विरोधी, अँटी इन्फ्लॅमेटरी, सूज कमी करण्यास मदत करते. गोक्षूर किडनीचे टॉनिक मानले जाते, जे मूत्रवह स्रोतसांचे आरोग्य सुधारते. वरुण मूत्रमार्गातील अडथळे आणि वेदना कमी करण्यास मदत करतो. कासनी आणि पिपळी हे किडनी आणि यकृत यांच्यासाठी उपयुक्त असून किडनीतील दाह कमी करण्यास मदत करतात. पुनर्नवा, गोखरू, वरुण यांचा काढा रिकाम्या पोटी दोन्ही जेवणापूर्वी घ्यावा. यामुळे शरीरातील पाणी बाहेर काढण्यास मदत होते. बेलाच्या पानांचा काढा करून रोज सकाळी घ्यावा. तसेच पिकलेल्या लिंबूची साल कुकरमध्ये एक शिट्टी होईपर्यंत शिजवून ती रोज दोन वेळा खायला देणे, यामुळे रक्तातील युरिया कमी होतो. अमरवेल वनस्पतीचा ताजा रस दोन चमचे रोज एक वेळा घेणे, यामुळे रक्तातील क्रिएटिनिन कमी होते. साधारणपणे एक महिन्यात क्रिएटिनिन चारवरून दोन वर येते. पंचकर्म उपचार. किडनीच्या अवस्थेनुसार तज्ज्ञ वैद्य विरेचन, शरीरातील विषारी पदार्थ काढण्यासाठी, आणि बस्ती, वातदोष संतुलित करण्यासाठी, यांसारख्या पंचकर्म उपचारांचा सल्ला देऊ शकतात. महत्त्वाचा सल्ला. Chronic Kidney Disease ही एक गंभीर स्थिती आहे. ayurvedic उपचार सुरू करण्यापूर्वी तुम्ही तज्ज्ञ ayurvedic वैद्याचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. आधुनिक तपासण्या जसे की क्रिएटिनिन, युरिया, अल्ट्रासाऊंड करूनच वैयक्तिक दोषांचे विश्लेषण केले जाते आणि त्यानुसार उपचारांची योजना आखली जाते. आयुर्वेद हा आजार अधिक बळावण्यापासून रोखण्यासाठी, किडनीचे कार्य सुधारण्यासाठी आणि रुग्णाचे जीवनमान अधिक चांगले करण्यासाठी एक उत्तम पूरक उपचार पद्धती ठरू शकतो. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.